रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
पंढरीशी जारे आल्यानो संसारा, दिनांचा सोयरा pandurang, वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावीळ, मागील परिहार पुढे नाही शीन, झालिया दर्शन एक वेळा, तुका म्हणे ने दे अनेकांची हाती, बैसला तो चित्ती निवडेना, वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावीळ. जय बजरंग दिंडी सोहळा, क्षेत्र पुणदी, येडे मच्छिंद्र दहेगाव ते आळंदी ते क्षेत्र pandharpur असा चालू असलेला हा ज्ञानोबारायांच्या सोबतचा सोहळा आहे. आणि या सोहळ्याला 12 ते 12 वर्ष एक तप पूर्ण झालं. साधनेमध्ये म्हणतात तपाला महत्व आहे, त्याप्रमाणे या तपालाही म्हणतात का नाही, जप तप न नेम क्रिया नेम धर्म, तशा प्रकारे तुमच्या तपामध्ये एवढी साधना होते की आपण ते नामस्मरण करत राहिलं पाहिजे. आज आपल्याला लक्ष 84चा फेरा पार पाडल्यानंतर हा मनुष्य देह मिळतो आणि याच देही घडे देवाचे भजन, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. अनेक देहामध्ये आपल्याला हे साध्य होत नाही. त्यामुळं तुकोबाराय काय म्हणतात, पंढरीशी जारे आल्यानो संसारा. म्हणजे आणि बघा ना तुम्ही, पंढरीस आहे तरी काय? आता तुम्ही सांगितलं की अवघीच तीर्थे घडती एक वेळा, डोळा चंद्रभागा देखलिया. म्हणजे त्या चंद्रभागेचं दर्शन घेतल्यानंतर आपल्याला सकळ तीर्थांचे माहेर आहे ते. जिथं लोहदंड तीर्थ आहे, लोहदंड तीर्थामध्ये दगडांची नाव तरली जाते. आज विचार करा, आपला हात जरी टाकला तरी आहे ना तो पाण्यातून आहे ना वाहून जाऊ शकतो, मनुष्यही वाहून जातो, पण दगडाची नाव तरणारे असं जे क्षेत्र आहे, म्हणतात का नाही, सुखरूप ऐसा दुजा कोण आहे माझ्या पांडुरंगा वाचून या. तशा प्रकारे आपण एकाच देवाचं म्हणतात का नाही, एक धरू चित्ती आम्ही रखमाईचा पती. आणि साक्षात भगवंत इथं का आलेत? एकाच्या कैवाडे उगवी अनेकांचे कोडे. म्हणजे साक्षात आपल्या आई वडिलांची सेवा करत असणारे ते पुंडलिक, त्यांच्या भेटीसाठी भगवंत आले होते. याला आणखीही दुसरा दृष्टांत आहे. इंद्रांची, भगवान इंद्रदेवांची पत्नी, त्यांना साक्षात भगवंताच्या मांडीवर बसायची इच्छा झालेली, पण ते म्हणले या जन्मामध्ये हे होणार नाही. मग त्याच्यातून नंतर आहे ना ते प्रकार म्हणजे तो खूप मोठा दृष्टांत आहे, आपल्याला एवढ्या चॅनलवर देणं म्हणजे आहे ना ते जरा अवघड आहे. मग त्यासाठी आहे ना रुक्मिणी माता रुसून गेल्या दिंडीरवानामध्ये, भगवंत साक्षात त्यांना शोधण्यासाठी आले. त्याच्यामध्येच त्यांना आहे ना माय म्हणजे आई वडिलांची सेवा करणारे पुंडलिक भेटले. म्हणजे त्यांनी सांगितलं की बाबा मी आलेलो आहे तुझ्यासाठी. ते काय म्हणले, भगवंत तुम्ही थोडस उभा राहा. त्यांनी वीट फेकली आणि साक्षात आहे ना म्हणजे तुमची एकाग्र चित्तता बघितली जाते की ना तुम्ही जे कार्य करताय त्याच्यामध्ये किती निष्ठावान आहे. भगवंताला तीच गोष्ट आवडते की आहे ना बाबा ही व्यक्ती की आपल्या आई वडिलांच्या सेवेत मग्न आहे. आपला एक भागवतामधला दृष्टांत आहे, आपल्या कार्तिकेय ऋषींचा आणि गणपती भगवानांचा. ते म्हणले माझं लग्न आधी करा, माझं लग्न आधी करा. पण काय म्हणले, तीन वेळा पृथ्वी प्रदक्षिणा करायला लागतील. गणपती भगवान हुशार होते. कार्तिकेय स्वामींनी काय केलं, मोर घेतला आणि बसले मोरावर, लगेच प्रदक्षिणा करायला निघालेत. आणि इकडं गणपती भगवान म्हणले आई वडिलांना म्हणले, शंकर पार्वती भगवानला म्हणले बसा तुम्ही. त्यांनी त्यांचा आहे ना पादसेवन वगैरे केलं, त्यांचं पूजन केलं आणि 3 प्रदक्षिणा घातल्या. ते म्हणले चला आता माझं लग्न करा. नाही नाही म्हणले तुम्ही हे चिटिंग करताय, हे चालणार नाही. म्हणले शास्त्र काय सांगतं, 3 वेळा आई वडिलांची प्रदक्षिणा केल्यानंतर एक पृथ्वी प्रदक्षिणाप्रमाणे पुण्य आहे, मग तुम्ही लवकरात लवकर लग्न करा. मग त्यांचं लग्न करतात. इकडे नारद मुनी यांना नारायण नारायण. कार्तिकेय स्वामींना भेटतात, म्हणतात महाराज तुम्ही काय करताय? नाही म्हणले मला 3 प्रदक्षिणा करून लवकरात लवकर यांना लग्न करायसाठी जायचं आहे, गणपतीच्या अगोदर मला लग्न करायचं आहे. पण म्हणले अहो तिकडे गणपती भगवानांचं लग्न झालेलं आहे. म्हणजे थोडक्यात एवढंच आहे की आई वडिलांचं सेवा, आई वडिलांच्या सेवेमध्ये सर्व तुमची सेवा रुजू होते. त्यामुळं इकडं तिकडं तुम्ही न जाता तुम्ही प्रथम आई वडिलांची सेवा करा, तुम्हाला सकळ तीर्थे तुम्हाला एका जागेवर भेटतील. साक्षात जिथं बघा ना, एकाच्या कैवाडे उगवी अनेकांचे कोडे. एक म्हणजे कोण? साक्षात पुंडलिक आहेत आणि अनेक म्हणजे आपण आहोत. आज तिथं सर्व बघा, सर्व जातोय दर्शनासाठी. एवढंच म्हणून आमची हा दिंडी सोहळा लगभग 12-13 वर्षापासून चाललेला आहे आणि खूप आनंद. कर्मधर्म त्यांचा झाला नारायण. अनेक वेगवेगळ्या प्रकारचे जातीचे लोक इथं येतात, सकळ सिद्धता प्राप्त करतात. खाण्यापिण्याचा म्हणजे म्हणतात का नाही, जिथं आपण भगवंतावर भार व्हायला त्यावेळेस मागे पुढे उभा राहे सांभाळीत आली आघात निवारा. म्हणजे नाथबाबा म्हणतात तुझी सर्व चिंता त्याची आहे, पती लक्ष्मीचा जाणत असे, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा. त्यामुळं एवढंच लक्षात ठेवायचं, आई वडिलांची सेवा करा, आपल्या गुरूंची सेवा करा. सर्वात मोठा गुरु हा, गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरु विन देव नाही दुजा पाहता त्रैलोकी. एवढंच लक्षात ठेवा. सद्गुरू म्हणतात का नाही, भगवंत संत आणि गुरु आई वडील यांची सेवा करत राहा आणि आपल्या देहाचं सार्थक करा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
खरं तर खूप सुंदर संदेश तुम्ही दिला यातनं. खरं तर आई वडिलांची सेवा घडायलाच हवी, कारण पुंडलिक घरोघरी जन्माला यायला हवं, पण तसं होत नाहीये. तर जे कोणी पुंडलिक घरी असतील त्यांना मी या माध्यमातून एवढा संदेश देऊ इच्छिते, आपल्याला वारीला यायला नाही जमलं तरी चालेल, आई वडिलांची सेवा करा, म्हणजे आपल्याला पंढरीची वारी केल्याचं पुण्य घरी भेटेल. रामकृष्ण हरी माऊली.
कृष्ण हरी. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव tukaram पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु tukaram maharaj की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, बजरंग बली की जय, जय जवान जय किसान, जय वारकरी.
की जय, की जय, आज की जय. हे पाय यांच्या पायाला लागलं.
आळंदीपासून निघाले मी. हा, हे बघ, चप्पल लागले तरी पण मी गाडीत नाही बसले.
तुमच्या आई म्हणजे वारीत एवढा आनंद आहे की या माऊलींना एवढा त्रास होतोय तरी ते ही पायी वारी जी आहे ती पुढे चालू ठेवणार आहेत.
तो आहे माझा पाठीराखा.
म्हणून प्रत्येकाने जीवनात एकदा तरी वारीला यावं आणि वारीचा आनंद घ्यावा, हेही तेवढंच महत्वाचं. म्हणजे आपली संस्कृती जोपासली जाईल आणि ती पिढ्यानपिढ्या पुढेही संक्रमित होईल. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
धन्यवाद तुम्ही आमची.
रामकृष्ण हरी माऊली. मी पहिल्यांदाच वारीला आलोय आणि वारीत आल्यावर एक वेगळाच आनंद भेटतो. वारीत सगळ्या जातीचे धर्माचे लोक असतात, पण कोण कोणाशी भांडत नाही. आणि आमच्या वारीत आता 300 आसपास लोक आहेत, पण कोणीही उपाशी राहत नाही. आणि मेन म्हणजे आमच्या दिंडीचं एक खास वैशिष्ट्य आहे की आमच्या दिंडीत एक पदार्थ झालेला उद्या दुसरा पदार्थ, रोज एक वेगळा वेगळा पदार्थ असतो. एक पदार्थ डबल डबल करत नाहीत आणि खूप आनंद असतो आमच्या वारीत. सगळे एकत्र चालतात, राहतात. आम्ही खूप आनंद मजा मस्ती घेतो, हरिपाठ करतो, काकडा नेमाचं भजन वगैरे करतो आणि खरंच मला खूप आनंद होतो. रोज वेगळं वेगळं म्हणजे फुगडे वगैरे खेळतो.
वारीत कोणासोबत आलाय
वारीत मी यांच्यासोबतच आले. माझे वडील आलेले, मला सोडून गेलेत, पण हे सगळे ओळखीचेच आहेत आमच्या.
आणि म्हणजे शिक्षण वगैरे घेतोय की काय?
हो हो, 11वीला आहे मी.
ओके, आणि पुढे काय व्हायचंय?
आता कीर्तन पण करतो. आत्ताच मी कीर्तन करायला लागलोय.
म्हणजे आमची निवड अगदी योग्य आहे.
<laughs>
भावी कीर्तनकार जे आहेत त्यांनाच आम्ही निवडलेला आहे.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तरुणांना एक संदेश देतोय की तरुणांनी पण या दिंडी सोहळ्यात सहभागी व्हावं. दिंडी सोहळ्यात सहभागी झाल्याने काय होतं, पहिलं म्हणजे आपण व्यसनांपासून लांब राहतो आणि चांगले संस्कार आपल्यावर दिंडीत होत. दुसरा कोणताही किंवा असं काय म्हणतो आपण, दुसरं कोणतंच ठिकाण नाही की किंवा दुसरं कोणताच काय मार्ग नाही, हा मिळत असते.
म्हणजे अनुभवातून जे शिक्षण आहे ते खरं या वारीत मिळत असतंय.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु tukaram maharaj की जय. एकनाथ महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. महादेव जय किसान.